बदलावं लागणार, त्याच्यासाठी लढावं लागणार. तुम्ही कुठल्या जाती धर्मात राहा, कुठल्याही पार्टीत राहा, आम्हाला त्याची पर्वा नाही, आम्ही तुम्हाला मत मागायला येणार नाही. पण जेव्हा आंदोलन असेल तेव्हा मात्र घरदारासहित सगळे आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची शपथ घेतली आहे. मी लढतोय शेवटपर्यंत, ताकदीनं लढू. ही पैसों की लड़ाई है, ये गरीब और अमीर की लड़ाई है, ये बेईमानी से चलने वाले लोग और कुछ ईमानदारी से चलने वाले लोग, इसके बीच में की लड़ाई है. हम जो लड़ाई लड़ रहे हैं ये पैसों की लड़ाई लड़ रहे हैं. अर्थभेद, यहाँ जाति भेद का सवाल नहीं है, यहाँ धर्म भेद का सवाल नहीं है, ये अर्थभेद का सवाल है. मी जेव्हा दिव्यांगाची लढाई सुरू केली तेव्हा ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, या लोकांसाठी देशामध्ये भांडणारा बच्चू कडू शिवाय दुसरा सापडत नाही, दुसरा सापडत नाही. तो कोणत्या जातीचा दिव्यांग आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पार्टीचा आहे, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, त्याच्यासाठी लढणारी अवलाद उभ्या हिंदुस्थानात सापडली नाही, कारण त्याचं मताचं गणित बसत नाही. बच्चू कडून मत पाहिलं नाही, त्याचे आशीर्वाद पाहिले म्हणून लढला बच्चू कडू. जेव्हा आम्ही सहाशे रुपये महिना होता तो हजार केला, हजाराचे पंधराशे केला आणि पंधराशे सोबत दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं. पाच टक्के अनुदान ग्रामपंचायत पासून तर जिल्हा परिषद, नगरपालिकेपासून खर्च करायला लावले. पंधराशेची लढाई थांबली नाही. सहा हजार रुपये मागणी केली, सात दिवस उपोषणाला बसला. आता जी आर निघाला, आता आमच्या दिव्यांगाचा पगार अडीच हजार रुपये झाला. ये पैसों की लड़ाई है, ये पैसों की लड़ाई है. जो अमीर के घर जा रहा था पैसा, वो मैंने दिव्यांग के घर भेजा है, दिव्यांग के घर भेजा. या पैशाच्या लढाईसोबत आम्हाला राहायचं आहे. आरक्षण भेटलं तर गावातल्या दहा लोकांचं भलं होईल, पण माझ्या कापसाला हळदीला जर भाव भेटला तर अख्ख्या गाव सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद हमी भावात आहे, एवढी ताकद आहे. पन्नास टक्के नफा धरून भाव अजूनही काढला जात नाही. ही सगळी वस्तुस्थिती तुम्ही लक्षात घ्यावं, याच्यासाठी गाव गाव फिरतोय. किमान सहाशे सभा मला घ्यायच्या. मी जर जातीची लढाई लढलो असतो ना भाऊ, तर दहा आमदार माले राहिले असते. पण मी या दिव्यांगाची, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी अंगावर डोळे टाकले. मी राज्यमंत्री असताना, उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये राज्यमंत्री असताना जेव्हा पंजाबचं आंदोलन चालू होतं तेव्हा हा बच्चू कडू मोटरसायकलनं बाराशे किलोमीटर आंदोलनात सहभागी व्हायला गेला होता. ते राज्यमंत्र्याचा राजीनामा देऊन गेला होता. असं नाही आहे पडलो म्हणून काम सोडलं.
सीएम टू पीएम मोदीजीच्या गावले जाऊन ललकारलं होतं. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस तिथून निघालो तर मोदीजीच्या गावला जाऊन बसलोय गुजरातला. आम्ही ज्या पद्धतीनं काम केलं वीस वर्षात ते अतिशय शेवटच्या आणि लहान माणसांच्यासाठी काम केलेलं आहे, कष्ट करणाऱ्यांच्या बाजूनं काम केलेलं आहे. आता राहिला कर्जमाफीचा विषय, तर सरकार म्हणतं पैसे नाही. बोलले काय ते? सातबारा कोरा कोरा. तेव्हा का तुमचा पूत होता का? देवेंद्रजी आता म्हणताय का दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफ करता येणार नाही. मग तुम्हाला असं म्हणणं आहे का माझा शेतकरी पाय घासू घासू मेला पाहिजे आणि तो दिसला तर मी कर्जमाफी करेन? हे विचार आहे तुमचे. अशा पद्धतीने काम करणार भाऊ. हे सगळी आम्ही लुटीचं वापसी आहे. कर्जमाफी आमची मूळ मागणी नाही आहे. आम्हाला हमी भाव भेटला पाहिजे आणि तो पन्नास टक्के धरून जे स्वामीनाथननं सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला हमी भाव पाहिजे. आम्ही कर्जमाफी तुम्हाला मागणार नाही आयुष्यात, पण आमचा भाव पंधरा टक्के नफ्यानं. तुम्ही सांगतोय सोयाबीनच्या भावाची शिफारस केली सात हजार रुपये, सात हजार रुपये पर क्विंटल पंधरा टक्क्यानं राज्य सरकारनं. केंद्रानं काय भाव जाहीर केले कोणाला माहिती आहे? हा, कोण कोण सांगितलं? याच्या दोन रुपये त्यासाठी टाळ्या वाजवा. हे कोणालाच माहित नाही राहत. ज्याच्या खिशाने दिला आहे त्याची इमानदारी कायम आहे. म्हणजे मी हे जे विचारलं हे काही पाकिस्तानचं विचारलं का तुम्हाला? शेतकऱ्याचं विचारलं, प्रत्येकाला माहित पाहिजे. सात हजाराची शिफारस केली म्हणजे पंधरा टक्के नफा. पंधरा टक्के नफ्यानं जर पंधरा टक्के नफा इथला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला भेटायचा असं तर किती पैसे भेटले पाहिजे? सात हजार रुपये क्विंटल. किती क्विंटल? काय भावाना? सोयाबीनला सात हजार. कापसाचे केले आम्ही शिफारस अकरा हजार रुपयाची, अकरा हजार अकरा हजाराची शिफारस केली कापसाची राज्य सरकारनं, मी नाही केली, राज्य सरकार. ते पाशा पटेल आहे ना बापू गावात सांगतो, सगळ्यात डुप्लिकेट निघाला ते. ते अकरा हजार अकरा हजार रुपयाची शिफारस केली राज्य सरकारनं, भाव जाहीर केले आठ हजार एकशे दहा रुपये. दोन हजाराचा घाटा आहे, तीन हजाराचा घाटा आहे, तीन हजार कमी घेतले कापसामध्ये, पंधरा टक्के नफा. मोदीजीने विचारा तर तुम्ही चहाची कॅन्टीन चालवत होते, बरोबर आहे ना? चहा विकत होते ना मोदीजी, त्याच्यात किती टक्के नफा देत घेत होते म्हणा? किती टक्के नफा घ्यायचा? तुमचा ह्या कॉर्नरवरचा भजे विकते ना तो शंभर टक्के नफा घेतो.
अर्धा अधिक धंदा हा दीडशे टक्क्यानं चालतो आणि पंधरा टक्क्याने भेटत नाही. काय करणार? पंधरा टक्के नफा सुद्धा भेटत नाही. सात हजाराची शिफारस केली, पाचशे पाच हजार तीनशे अठ्ठावीस जाहीर केला, म्हणजे दोन हजारानं तुम्हाला तिथंच काढलं. साधा पंधरा टक्के नफा सुद्धा तुम्हाला भेटत नाही. आणि पंधरा पाच हजार तीनशे अठ्ठावीस ना वीस टक्के लोकांची खरेदी होत नाही, वीस टक्के सोयाबीन सुद्धा खरेदी होत नाही. तुम्ही इथून पंजाबमध्ये जा.